जाणतो एक
बोलटाच बोलटा.
काय आहे का?
बोईट आहे तो. नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर भरपूर दिवसांनी आज आपण आलेलो आहोत. वाना मारला होता रात्री आणि आता पाणी सुकत चाललं आहे. बघू शकता थोडासाच पाणी राहिलेलं आहे वाण्यामध्ये आणि मच्छी पण यायला आता जवळ यायला सुरुवात झालेली आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, काय मच्छी भेटेल ते तुम्हाला नक्कीच दाखवेल मी. हे बघा, मच्छी तर जवळ आलेली आहे, अजून पाणी थोडासा राहिलेलं आहे बाकी. आणि तर आता बघा पाणी तर भरपूर कमी झालं आहे आणि टोलका बघा कसा होते तो बघा, गेला बघा करणीला. आणि बोईट मावर आता दिसायला लागलाय, जास्त नाही पण आहे थोडाफार आहे. टोलका फिश
आवरा नाही काय नाही. मग काय रे
सांगते की सगळं बोईट मावरच आहे.
ते चिवणी बिवणी.
आम्हाला फक्त 10-12 चिवणी गवली आणि सकाळचे कोलब्या.
जाते.
बघू शकता किती बोईट मावरा गवलाय. पाणी आता पूर्णपणे आटलं आहे, थोडासाच राहिलेला आहे बघा. बोईटांचा धुमाकूळ. पाण्यात दुसरा काय नाही त्यावर बघा. बोईट मावरा, बोईट मावरा. शिंगाळी एकच बघायला भेटली शिंगाळी.
पाठीमागं
हा पाठीमागे गेला, जाऊ दे का.
जाऊ दे गेला का गेला.
एक जमला असता तो.
शिंगाळी बघा, शिंगाळी. पाणी आता जसं अजून कमी होईल तसं अजून मच्छी पुढे पुढे जात राहील आणि एकदम जास्त मच्छी दिसेल तुम्हाला.
अशी असं मग डायरेक्ट जाते परत.
हे बघ किती भरलं बघा.
बाहेर तर नको घेऊ ना.
भरताड.
चिखल किती उरवतात ते.
शिंगाली शिंगाली
शिंगाली एकच दिसली.
एकूच आहे का ती?
दोन टोलक होता.
टोल बिल जा हे सारा.
जाते त्या उरते ना.
म्हणजे त्यांना वाटलं वरती पाणी लागलं आहे, तर वरती चरायला जाईल भाऊ.
हा.
हे किती बोईट मोठा आहे.
खायचंच रे, येईल बघा त्याकडे.
यो कडक मोठा आहे.
का सोनं आहे का रे?
यो ये.
काय आहे का?
बोईट आहे तो.
होईल का?
खाली नको जाऊ, या नको जाऊ तिथं.
दोन उरलं पावसाळ्यात.
यो का Tiger prawns, tiger prawns कशी उड्या मारते बघा.
डोलं बसलं.
तर आता पाणी कमी झालं एकदमच आणि मच्छी बघा कशी सुक्यावर उड्या मारते आता. हे बघा, हे बघा शिंगाली बघा, शिंगाली आणि 4-5 शिंगाले आहेत. हे बघा शिंगाली, साईज छोटे आहे पण मस्त आहेत बघा. भरपूर आहेत शिंगाले पण. हे बघा धुमाकूळ बोटांचा आणि शिंगाळ्या पण आहेत, बघू शकता.
येऊन बसलेलं आपण डोंबल नाही केलं ना.
भरपूर मच्छी आहे पाण्यामध्ये बघा. असा धुमाकूळ उडलाय मच्छीचा. हे बघा
रोले भरले. चल हा दिलं.
शिंगाल्या बसल्या ना खरं पुरं जाऊन.
या ना मग बाहेर नको जाऊ, बाहेर घेऊ नको आता, बाहेर नको जाऊ.
हा
असं नको बारीक जा.
मग
बसलेलं वाटतं मला हे सगळं.
हा हे पुरं येऊन थांबला नाही सगळा.
नाही बसले ना ना
हे बघा, ह्यो बोईट कडक आहे,
तोंडावर सगळं
परत गेला.
डोलं भरलं मावरा म्हणजे बोलताय का असाच का?
हे बघ बोट असलं असंच होतं त्या.
हं?
फिरते ती.
हे बघा भरपूर असे बोट पडलेले आहेत वाण्यामध्ये.
हे सगळी गडबड आहे.
धुमाकूळ नुसता.
आठवण टाका, आठवण टाका.
जसं पाणी येते ना तशी वरती चढायला बघते मच्छी, ती कुठे जाणार नाहीये, वाण्यामध्येच राहणार आहे. कारण खालती आपण जाला लावलेला आहे. जसं पाणी खालती येईल तशी मच्छी खाली जाणार आहे. पण आता वरून पाणी येते थोडाफार, त्याच्यामुळे ती मच्छी आहे ना ती वरती जायला बघते.
काय
जाणतो जाणतो टाका.
बोलटाच बोलटा. हे बघा.
तोंड भर.
पहिले वाटून नव्हती येत तवरी असते म्हणून.
हा
दबलेलं
पहिले बारकी वाटत होती.
मावरा बुरांशी दबलेला समजून.
मावर दबलेलं नाही.
मला तुम्ही फिमिंगो दाखवतो.
असून.
पक्षी बघा किती आले, उडतील बघा एकदाच. अशी बोट आली ती कशी याका नसेल एखादं.
पाणी नाही जाय उलट ते तुमलाय मावरा मारून हो पाणी नाही.
बसलाय ना त्या सगळा.
या या या.
काय आहे?
या डगर डगर डगर.
बारीक ते.
दगड नसेल लागली.
डगर आहे ते.
इकडे या.
बारीक
गावरी गावरी.
गावरी एक
रावस.
रावस.
गाव.
कौस आहे तो.
मस्त आहे, मस्त आहे. ते आणि एकदम उतरलं ना.
करपल करपल. हे बघा, एक टायगर प्रॉन्स वरती गेली डायरेक्टली.
ते जी आहे ना तरली ती गावरी नाही करतो ना.
वरती चढली.
हे करपाल करबा.
खरबा खरबा, वा वा, खरबी बघा.
हीच ती बिलनची निघलेली ती.
कसले खरबी. हे बघा.
ते बिलनची निघली असेल.
खरबी खरबी.
अरे बी.
किती मोठे बघा. तिथे बघू शकतो जाल्यावर कसा बाव बसून राहिले सर्व. सगळं बसले बाबा, लापटाच बसला डायरेक्ट.
हा.
कोलिम बघा ते.
कोलिम.
होली माहिती नाही काढीला.
कोलिम आहे.
हो बघ खरबा.
शिंगाली बघा.
गाळी.
शिंगाळी शिंगाळी.
काय टाकाला.
शिंगाली बा. बोईस बोईस.
इस शिंगाळी.
मस्त देऊ शिंगाली बघ ते.
एक एक.
शिंग जाव लाल गवा जालो जावला अंगावर.
हे कारला ना पाणी सब बंद निपटल.
शिंगाळ्या.
जाव लाल.
यान सगळं आहे बघा मटर. यानेच असेल ते बैठ आहे शिंगाले विंगाले.
जावलं वर जावलं. बहुत गाराई जाणती जाणती.
शिंगाळ्या शिंगाळ्या.
गाल्या.
शिंगाळी.
आर परून मेलेले डायरेक्ट.
खरबा खरबा.
आता पाणी साफ निघतो. हा, त्याचे पण पाणी तुंबलेलं आहे.
मस्त शिंगाळ्या पडल्या.
गाल्या. तो आता वक्त वाला आहे तो.
बघू शकता आता भाव सर्व काढला तो वाण्यात ना आम्ही.
टाकला पाहिजे आता. वरती करा वरती.
बघा बोईट मावरा
मी शिंगाल्या काढते बाजूला.
हिंगाले.
करा बाजूला.
तो एक आखा भरलाय आणि आता
हिंगाले करा.
एकच होती ना.
ये
काय माहित.
आखे ना सगळ्या धुवा तर.
हा, जावा. जो अख्खा
मग चा टाका तर.
कमी करू आता.
हं.
नुसता बोईट मावरा
वैटा वैटा.
बोईस बोईस.
किती भरले बघा ही.
बोईस जे ते आखजा आखजा
हा हा दुपारचा नाही हा
डायरेक्ट केलं काय. दुपार दुपार असू ज्या खालती मग पराला एक आख फाटलेलं आहे ना.
ही बघा
हा मग
आयसा घुसला बस.
आख्यान धुवली तरी चालेल.
तो म्हणा हा दुपार नाही
मग
हा, आयसा घुसला बस दुखला.
आलेच.
नेवाला बरा पडेल मग त्याचा
असू मारली का ती आख फाटलेलं आहे ना बरं थोडं.
जातो का जातो मेलेला करा.
<laughs> गंजतंय नाही. हे बघा याची खोल.
जा कर पण या नाही.
करा करा ते करा.
तक्रार आहे ना.
चुरल ती. हा, यान टाकली वरी. टाकारी तुकारी चकर पाले तरी हारी.
कसल्या काय पहिले गवतानी गोशीला.
मध्ये हाय.
बघू शकता आता आपण चाललो घरी आणि मच्छी बघू शकता इतकी भेटलेले आहेत. तर बघितली असेल आजची व्हिडिओ कशा प्रकारे वाण्यामध्ये मच्छी अटकलेली होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.